नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. रिसेंटली मुख्यमंत्री यांनी नवीन योजनेची घोषणा इथे केलेली आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी yojana. तर वुमेन अँड चाइल्ड डिपार्टमेंटकडून ही योजनेचं इम्प्लिमेंटेशन इथे केलं जाणार आहे. सो सर्वांना प्रश्न आहे की कुठल्या महिला या प्रोसेसमध्ये पात्र किंवा अपात्र ठरणार आहेत, तर याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो कुठल्या महिला या प्रोसेससाठी अपात्र ठरणार आहेत याबद्दलची माहिती आपण आज घेणार आहोत. सो अपात्रतेची पहिली जी अट आहे ती आहे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असेल तर अशा महिला ह्या इथे पात्र ठरणार नाही आहेत. म्हणजेच ज्यांचे मिस्टर किंवा एकत्र कुटुंब असेल तर राशन कार्डमध्ये जर तुमचे एकत्र कुटुंबात नाव असेल तर संपूर्ण कुटुंबाचं तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. दुसरं आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल, म्हणजे इन्कम टॅक्स जर भरत असेल तुमच्या कुटुंबामधून कोणी, तर तुम्ही या योजनेसाठी पात्र इथे ठरणार नाही आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सो तुम्ही डायरेक्टली गव्हर्नमेंटचा, स्टेट गव्हर्नमेंटचा किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचा कॉन्ट्रॅक्टवर काम करत असाल कुठल्या मिनिस्ट्री अंतर्गत, तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. पण थर्ड पार्टी म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल एखाद्या कंपनीचा किंवा एन जी ओचा माध्यमातून तुम्ही जर गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल आणि तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. म्हणजे विधवा पेन्शन तुम्ही घेत असाल किंवा वृद्ध पेन्शन yojana तुम्ही जर घेत असाल तर तुम्ही पंधराशेपेक्षा जर जास्त बेनिफिट तुम्ही घेत असाल किंवा पंधराशे रुपये घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथे दिला जाणार नाही, तुम्ही अपात्र या योजनेसाठी ठरणार आहात.
ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असतील तर ते परिवारातील महिलासुद्धा अपात्र या योजनेसाठी ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचा बोर्ड ऑपरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन असेल तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. सो तुमच्याकडे पाच एकरपेक्षा कमी शेती असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र इथे ठरणार आहेत. सो सदर योजनेची अपात्रतेचे निकष आपण इथे बघितलेत. यावर तुम्हाला काही शंका असतील, क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक शंकेचं निराकरण इथे केलं जाईल. आणि या संदर्भातील असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून त्या महिलांना या योजनेचा लाभ इथे घेता येईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.